आर.डी.जी. पब्लिक स्कूलमध्ये चिमुकले वारकऱ्यांची निघाली दिंडी. जय हरी विठ्ठलाच्या जयघोषाने वातावरण दुमदुमले. आता सविस्तर बातमी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीचे औचित्य साधून स्थानिक आर.डी.जी. पब्लिक स्कूलच्या पूर्व प्राथमिक वर्गातील चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणी तसेच शाळेच्या संचालिका स्वर्गीय मधुमा यांच्या आशीर्वादाने दिंडी काढून सर्वांची मने जिंकली. आषाढी एकादशीच्या दिवशी maharashtraत मुख्यतः विठ्ठलाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव या देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त उपास करत असतात. तसेच अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात. त्यामध्ये लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी आनंदाने सहभागी होतात. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी आर.डी.जी. पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांनी काढलेली दिंडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी सर्वप्रथम शाळेच्या प्राचार्य डॉक्टर उषा वानखेडे, उपप्राचार्य श्वेता चोमवाल यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी यांचे विधिवत पूजन करण्यात आले. तत्पश्चात पूर्व प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनात आणि टाळ व मृदुंगाच्या गजरात तसेच विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषाने चिमुकल्यांनी नयनरम्य अशी सुंदर दिंडी काढली. सर्व चिमुकले विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी व वारकरीच्या पोशाखात उपस्थित होते. यावेळेस वातावरण विठ्ठलमय झाले होते. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वर्ग तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिंडीमध्ये सहभागी होऊन विठ्ठल रुक्मिणी यांचे आशीर्वाद घेतले.
देवस्य.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.